खरंच खतं, औषधं, संजीवक, ड्रीपची खतं उत्पादन वाढवतात का? मग ती कुठली ड्रीपची खतं वापरली पाहिजेत, कुठले फवारे घेतले पाहिजेत, कुठले तणनाशकं मारले पाहिजेत? चला तर या व्हिडिओत आपण थोडासा टेक्निकली विषय हा समजून घेऊया. तर हो, नक्कीच जर आपण फवारे घेतले तर एक फवारा म्हणजे एकरी पन्नास ते साठ हजार ऊस, पन्नास ते साठ हजार ऊसांना एका फवाऱ्यामुळं प्रत्येक ऊसाला जर सहा ते सात कांडी वाढल्या आणि प्रत्येक कांडी जर फक्त अडीचशे किंवा तीनशे ग्रॅमचीच वाढली तरीसुद्धा पन्नास हजार ऊस गुणिले पॉईंट तीनशे ग्रॅमची एक कांडी असं जर आपण विचार केला तर जवळजवळ पंधरा टन ऊस आपणाला या एकाच फवाऱ्यामुळे वाढणार आहे. फक्त ते फवारे कुठले घ्यायचे ते स्मार्ट पद्धतीनं आपल्याला घेता यायला पाहिजेत. मग समजा आपण घेणार असेल एखादं लिक्विड तर त्याच्याऐवजी ऊर्जा इंडस्ट्रीजचे ओरिजिनल पावडर फॉर्मचे घ्या ना. आम्ही तर गॅरंटीच देतोय, एक टनाचे रुपये खर्च करा, तुम्हाला दहा ते पंधरा टनाची आम्ही गॅरंटी देतोय. तुम्ही खुना करा तुमच्या कांड्यांना, जर तुम्हाला ती तेवढ्या कांड्या नाही वाढल्या तर तुमचे पैसे परत द्यायचे आम्ही गॅरंटी देऊ. दुसरा मुद्दा, खतं वापरत असताना मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा डी ए पी भिजत घातलं तर असेल किंवा पोटॅश भिजत घातलं तर असेल किंवा काही वेळा युरियासुद्धा आपल्याला फवाऱ्याद्वारे वापरता येतो किंवा खाली आळवणीतून युरिया मॅग्नेशियमचं जर कॉम्बिनेशन गेलं दीड महिन्याच्या ऊसाला फुटव्यासाठी तर शंभर टक्के चांगला रिझल्ट येतो. आता एकोण एकोणीस बारा एकसष्ट असेल तर फुटवा चांगल्या प्रकारे काढणार आहे. झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास असेल तर वजन जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आणणार आहे, कांडी लांब करणार आहे. त्या त्याच्यासाठीचे स्पेशल व्हिडिओ ऑलरेडी आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेले आहेत. यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा. म्हणजेच काय तर एक पट आपण खर्च केला तर पाच पटाचा तरी फायदा आपणाला निश्चितपणेच होत असतो. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये काही वेळेला असं म्हणतील नैसर्गिक शेती करणारे, सेंद्रिय शेती करणारे शेतकरी की तुम्ही हे काहीतरी सांगताय, असली खतं औषधं वापरायला नकोत, आम्ही असलं बिन वापरतासुद्धा उत्पादन काढतो. हो, पण त्यांची जमीन तिथंपर्यंत यायला तीन चार पाच सहा वर्ष गेलेली आहेत. तुमच्याजवळ तेवढा संयम आहे का? तेवढा संयम असेल तर तीन चार पाच वर्षांना तुमचं उत्पादन तेवढ्या पट्टीमध्ये वाढणार आहे. म्हणून सरासरी आम्ही सरासरी शेतकऱ्यांचा विचार करून या सगळ्या गोष्टी बोलत आहोत. प्रॉपर माहिती स्पेशली हवी असेल तर व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशीवर आपले फोटो पाठवा. योग्य माहिती आपल्याला आपल्या घरपोच आपल्या फोनवर निश्चितपणेच देऊ. नमस्ते.